शिवा देतोय, मी प्रेमाने बोलतोय. यांच्याकडे पण दाखव, दाखवा शिवा कशाला देतोय. मी प्रेमाने बोलतो तो ह्यो कशाला शिवा देतोय बघा. दाखव, दाखव, यांना बी दाखव शिवा कशाला देतोय.
तूने क्या बोला? एक घंटे में
मी प्रेमाने बोलतोय आता.
एक घंटे में mumbra
भाई, एक मिनट, माफी मांग रहे ना भाई.
हे बघा, हे बघा झालं आता. मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा.
आंकड़ा बंद कर करके बता, आंकड़ा बंद कर, बंद करना उसको.
हे बघा, मी आता झालं ना, माझा चुकी आहे, मी माफी मागतो. माझा चुकी आहे, मी माफी मागतो. मी काय गलत बोललो असतो तर मला माफ करा, ठीक आहे.
ठीक है,
आणि
ठीक है,
आणि
माफ कर दिया, माफ कर दिया.
आणि हे शिवा नका देऊ मला, फक्त प्रेमाने बोलतो ना.
हाँ.
ऍडमिट केलं.
काय नेमकं प्रकरण होतं तिथे, काय नेमकं घडलेलं होतं त्यावेळेस आणि तुझ्यावरती दबाव कशा प्रकारे निर्माण केला गेला?
मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलतो, गोळ्या भेटल्या नाही, मेडिकलला गेलतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला marathi येत नाही. मी बोललो marathi येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला? तो बोलतो 10 वर्ष. Maharashtra राहतो तरी कशाला तू बोलतो? मी बोललो marathi, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला. घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवला. त्यांनी बोलून मग बोलतं ये लडका था बोलतं, असं असं बोलायला लागले. मी बोललो मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को marathi आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते 10-15 जणं जमले. परत त्यांनी कोणाला जर बोलवलं, तो चष्मावाला का का होता मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं हे केलं. मग आस्ते आस्ते 50-60 जणं जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको marathi नहीं आता, हमको marathi नहीं आता, हिंदी में बोल बोलो बोलतो. त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो, बोललो असं झालं.
त्यानंतर तुझ्या
तुला धमकवण्यात देखील आलं, दबाव.
हां, ते शिवा देत होते, पाटणा एक मारत होता, धमकी देत होते, बोलतं दम है तो बोल के दिखा, ऐसे ऐसे धमकी देत होते. तो माफी मांग, माफी मांग बोलते मुझे. ठीक है बोला, माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ़ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोलले ते.
पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
तुझ्यावरती गुन्हा दाखल NC दाखल करण्यात आले. किती वेळ पोलिसांच्या इथे बसून ठेवलं होतं?
मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो, 4 तास, 4 तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक तासात आई आली. आई पण 3 तास बाहेर थांबलेले. आई पण रडत होती माझी. बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहीत नाही. ते बोलतं केस डालो इसके ऊपर बोलतं.
ते घेऊन गेले तुला, ते घेऊन गेले तुला.
तो व्हिडिओ कोणी काढलेला होता? पोलीस स्टेशनला तू गेला तरी घेऊन?
त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा, तो चष्मावाला आहे ना, त्यांनी कंप्लेंट केले. तो बोलतो इसके ऊपर केस डालो बोलतो.
ओके.
काय वाटतं, तुझी मागणी काय असणार आहे?
तो व्हिडिओ कोणी काढ, तो मारताना आणि तुला
तुझ्यावरती आता परत भयभीत, घरातले घाबरलेत कशा प्रकारे?
माझ्यावर
धमक्यांचे फोन देखील तुला येत आहेत.
धमक्यांचे फोन वगैरे येतात तुला?
माझी आई घाबरली आहे. पुढं जाऊन काय झालं, मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंब्राला, काय झालं तर मी एकटा पडलो तिथं, तर घाबर वाटते मला. ते धमक्या देतात मला, लई शिव्या दिले मला.
काही धमकीचा फोन, मेसेज वगैरे तुला येतो असा?
हां, आता नाही आला.
पुढं जाऊन आला तर बघा.
त्यांच्यावरती काय दाखल केलं आहे का त्या संदर्भात पोलिसांनी?
मला बसवलेलं, मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये. मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो.
का वाटतं तू तक्रार करायला पाहिजे होती, मात्र त्यांनी तक्रार केली आहे.
आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय, तर व्हिडिओ नेमकी कोणी काढला?
तो व्हिडिओ काढणारा एक चष्मावाला होता, तो एक अजून एक 2 चष्मावाले होते. एक व्हिडिओ काढत होता, एक मला खेचत होता इधर. त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी.
तो आज मनसेच्या कार्यालयामध्ये आलाय, का अपेक्षा आहे?
काय मनसेकडनं काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे?
इकडनं अविनाश जाधव कडे आलेले आहेत, तुम्ही खास धाव घेतली आहे इकडे.
गाबर वाटते पुढं जाऊन काय झालं, मी एकटा काय मला जाय मुंब्र्याला परत आलो, काय असेल ते मारलं गिरलं, मला घेऊन गेले कुठं, मारला गिरला त्यामुळं.
नक्कीच अविनाशजी,
वाढत चाललेल्या अनेक घटना समोर
मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर marathi माणसाच्या बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंब्र्यातली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला होता, तिथनं तो फळं घ्यायला गेला. फळं घेताना त्याने 100 रुपये किलो फळं सांगितलं, तो बोला 50ला देणार का? तो हिंदीत बोलत होता, हा बोला मराठीत बोलला, Maharashtra त राहतो तो. तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला. मला कळत नाही Maharashtra त यांची एवढी डेअरिंग कशी की Maharashtra त आम्ही marathi बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोकं करतात. जर असंच Maharashtra त जर घडत राहिलं तर marathi माणसाचं अस्तित्व हे विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, ह्या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, ह्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर हे सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतं. ज्या पद्धतीने Maharashtra त मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, marathi माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक marathi माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व marathi माणसाला एकत्र या, नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक marathi माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला Maharashtra त राज ठाकरेंची किंमत कळेल.
मात्र लग्नासाठी मुलावरती दबाव टाकला गेला.
महायुती.
आता संपूर्ण कुटुंबीय आहेत जे भयभीत आहेत, त्यांना देखील भीती निर्माण झाली.
नाही, आता त्यांच्या पाठी Maharashtra नवनिर्माण सेना उभी आहे हो. त्यांनी आता ह्याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केलं ना मुंब्र्यात जाऊन तर त्यांना Maharashtra नवनिर्माण सेना लागू. शेवटी आम्ही पण माणसं होतो. ज्यावेळेला निवडणुका येतात, मतदान करायची येतात, तेव्हा आपला हा marathi माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या मुलांवर हल्ले होतात, त्यांच्या मुलींवर हल्ले होतात, त्यावेळेला त्यांना Maharashtra नवनिर्माण सेना आठवते. मतदानाच्याच दिवशी पैसे खाल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली, मनसेचे 10-12 आमदार निवडून आले असते तर. पण हरकत नाही, आम्ही marathi माणसावर प्रेम करतो, आम्ही marathi माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि marathi माणसांच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहू. सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे, marathi माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू, हा आमचा शब्द आहे. मी पुन्हा सांगतो, याच्यापुढे जर marathi माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू. कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा.
हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद आहे. माझी हात जोडून विनंती आहे, कृपया त्याला जातीय, धार्मिक, भाषिक रंग देऊ नका. कृपा करून ते करा. हा पोरगा राहतो कुठे? नाही नाही, मी तुम्हाला विचारतोय. आता मग हे म्हटलं की मग त्याला एक वेगळा रंग येईल, म्हणून माझा प्रयत्न, मी पोलिसांनाही सांगितलं, दोघांनाही बोलून घ्या, काय जे काय चुकलं माकलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा. पण माझी तुम्हालाही विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा Maharashtra पेटून उठेल असा रंग देऊ नका. एवढं काही म्हणजे मोठं काय घडलं आहे असं मला हे नाही आहे, पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे. त्याच्यावरती marathi बोलणं, हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे, आणि त्यांनी यांना सांगायचं मराठीत बोल हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकत नाही. त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. दोघांनाही बोलवून घ्या पोलीस स्टेशनला. कुठल्याही आता लगेच सगळे तयार होतील. जा ना, एका बिल्डिंगमध्ये marathi माणसाला मच्छी आणि मटण खाऊ देत नाही दक्षिण मुंबईमध्ये. जा जरा तिथे, जा तिथे जा ना. आणि या बोलण्याचा मला अधिकार काय आहे? तर मी स्वतः मच्छी विकायला गेलेलो बोरिवलीमध्ये, देशमाने DCP होते तेव्हा मी करून सोडून मग बोलतो, हे उद्योग करून मी बोललो आहे. जेव्हा मच्छी विकायला बंदी घातली तेव्हा मी मच्छी विकायला गेलो होतो बोरिवलीत. तेव्हा असे लोकांना काही चान्स हवा असतो.
सर, तो तरुण भयभीत झाला असून त्याने मनसेची देखील भेट घेतली. तर मनसे आता तो तरुण जो आहे
कोणी
अविनाश जाधव यांची
तरुण
घाबरलेला आहे म्हणून
भेट घेतलेली आहे.
कोणाची?
भयभीत झाला.
भयभीत झालाय की ते मुलं
अविनाश जाधव.
चांगलं आहे, चांगलं आहे.
त्यांना मारतील या काय करतील.
अहो त्यांनी त्याला मुलं कशाला मारतील? काय काय संबंध मुलांचा? मुलं कशाला जातील टायगरला? आणि भयभीत कशाला? हा कशाला येईल मुंबऱ्याला? झालं तर संपलं कालचा विषय. त्याला जेवढं काम करायचं होतं ते केलं त्यांनी. त्याला जे हातात दिलं होतं त्या योग्य रीतीने त्यांनी पार पाडलेलं आहे, त्याचं कौतुक करूया आणि सोडून देऊया. माझ्या दृष्टीने हा विषय नव्हताच. हा पोलिसांनी दखल घेऊन त्याला विराम द्यावा आणि या दोन्ही याच्यात पोलिसांनीच हस्तक्षेप करावा. मी कोणाशीही बोललो नाही, मी बोलणार पण नाही, कारण का मला जबरदस्ती कुठलीच आवडत नाही. तू हे कर, तू हे कर, नाही. तू मानताना संविधान हे सगळं, तुला काय करायचं कर, तुझा काय करायचं कर. त्याच्यात जे काय घडलंय ते काय चुकीचं काय बरोबर हे मी काय निर्णय घेणारा अधिकारी नाही. फक्त मुंब्र्याचं नाव बदनाम नाही होणार एवढी, mumbra कळवा जरा सेफ व्यवस्थित राहायला पाहिजे एवढीच माझी काळजी असते.